ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. आत्ताच्या घडीची सगळ्यात महत्त्वाची बातमी, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची शिवतीर्थावरती भेट झाली आणि या भेटीनंतर आता उद्धव ठाकरे राज ठाकरे यांच्या निवासस्थानावरून रवाना होण्याची शक्यता आहे. तब्बल दोन तासांपेक्षाही जास्त काळ दोघांमध्ये चर्चा झालेली आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये उद्धव ठाकरे हे राज ठाकरे यांच्या निवासस्थानावरून बाहेर पडणार आहेत. शिवतीर्थ या निवासस्थानी जवळपास दोघांची दोन तासांपेक्षाही अधिक काळ चर्चा झालेली आहे. दसरा मेळाव्याला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युती संदर्भातली घोषणेची शक्यता आणि त्या दृष्टीने ही महत्त्वाची बैठक मानली जाते. आगामी पालिका निवडणुकीसाठी दोन ऑक्टोबरला ठाकरे गट आणि मनसेमध्ये युती होण्याची ही शक्यता आहे. थोड्याच वेळामध्ये उद्धव ठाकरे शिवतीर्थामधून बाहेर येतील राज ठाकरे यांची भेट घेऊन आणि त्यानंतर उद्धव ठाकरे काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. उद्धव ठाकरे यांच्याबरोबर अनिल परब आणि संजय राऊतही या बैठकीमध्ये उपस्थित होते. शिवतीर्थावरती काही दिवसांपूर्वीच गणेशोत्सवानिमित्त दोन्ही भावांची भेट झालेली होती. उद्धव ठाकरे शिवतीर्थावरती राज ठाकरे यांच्या घरी आलेले होते गणपतीचं दर्शन घेण्यासाठी आणि गणेशोत्सवानंतरची ही त्यांची दुसरी भेट आहे. या आधीच्या सुद्धा भेटी चर्चेत राहिलेल्या आहेत. ठाकरे बंधूंच्या वारंवार होणाऱ्या भेटींमुळे महायुतीच्या गोटातली चिंता मात्र वाढल्याचं बोललं जात आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांमधली बैठक संपलेली आहे. दोन तासाच्या चर्चेनंतर उद्धव ठाकरे आता रवाना होत आहेत शिवतीर्थावरून आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीनंतर उद्धव ठाकरे काही प्रतिक्रिया देत आहेत का हे पाहणंही महत्त्वाचं आहे. दसरा मेळाव्याला ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा होण्याची शक्यता आहे. पहिल्यांदाच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येऊन महापालिकेची निवडणूक लढण्याची शक्यता आहे आणि त्या दृष्टीने ही भेट महत्त्वाची मानली जाते. राज ठाकरे यांचा समावेश मविआमध्ये होतो का हे पाहणं महत्त्वाचं आहे आणि त्याच दृष्टीने तब्बल दोन तास दोघांमध्ये चर्चा झालेली आहे. यासोबतच शिवतीर्थावरती अनिल परब आणि संजय राऊत सुद्धा उपस्थित होते आणि या बैठक चालू असतानाच महत्त्वाची बातमी आणली आलेली आहे की शिवतीर्थावरती मनसेच्या नेत्यांची सुद्धा बैठक बोलावण्यात आलेली आहे. त्यामुळे सगळ्यांना उत्सुकता आहे की मविआ संदर्भात काही घोषणा होतीये का. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंमध्ये शिवतीर्थावरती त्यांच्या निवासस्थानी जवळपास दोन तासापेक्षाही अधिक काळ चर्चा झालेली आहे आणि आता शिवतीर्थावरून उद्धव ठाकरे रवाना होणार आहेत. माध्यमांना ते काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. जुई जाधव या बैठकी संदर्भातले अपडेट्स आपल्याला देत आहेत. जुई जुई माझा आवाज येतो आपल्यापर्यंत? उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची बैठक आता संपल्याचं कळतंय, सध्याचे अपडेट्स काय आहेत?
अ, अगदीच तृप्ती, आपण पाहतोय की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये गेल्या दोन तासांपासून बैठक सुरू होती आणि ती बैठक आता जवळपास संपल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहतोय की सर्व ज्या गाड्या आहेत त्या गाड्या देखील सज्ज झाल्या आहेत आणि सर्व जे पोलीस आहेत एंट्री गेट्सवरती ते देखील आता तैनात झाले आहेत. आणि आपण आता पाहतोय की ही जी बैठक आहे ती गेल्या दोन तासांपासून सुरू होती. गेल्या दोन तासांपासून दोघांमध्येही जी माहिती मिळते त्या माहितीनुसार आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात चर्चा झाली आहे. दोघंही मराठी माणसांसाठी एकत्र आले होते. मराठीच्या मुद्द्यावरून दोन भाऊ एका मंचावर दिसले होते. मात्र हा जो त्यांचा प्रवास आहे तो आता आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीकडे वाटचाल करतोय.
दोन तास होऊन गेले आहेत. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यासोबत संजय राऊत आणि अनिल परब देखील होते या बैठकीमध्ये. मात्र आता बाहेर पडल्यावर जर कोणी प्रतिक्रिया दिली तर नेमकं कळेल की या दोघांच्या बैठकीमागचं नेमकं कारण काय होतं आणि दोघांच्या बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा झाली ते. मात्र दोन तासांची बैठक हीच खूप काही सांगून जातं, कारण का गेल्या इतक्या वर्षांपासून जे दोन भाऊ समोरासमोर देखील येत नव्हते ते मराठीच्या मुद्द्यावरून एकत्र आले आणि आता युती करण्याच्या देखील तयारीत आहेत. अशी देखील एक माहिती मिळते की दसरा मेळावा जो शिवसेनेसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय त्या दसरा मेळाव्यामध्ये दोन भावांच्या युतीची घोषणा देखील केली जाऊ शकते. या सगळ्यावरती आता नेमकं काय घडलं आतमधल्या भेटीमध्ये हे जेव्हा कोणी बाहेर येईल आणि माध्यमांसमोर स्पष्ट करेल तेव्हाच खरं तर समजेल. तृप्ती,
जुई, उद्धव ठाकरे यांची जी बैठक राज ठाकरेंबरोबर झाली त्यासाठी अनिल परब आणि खासदार संजय राऊत सुद्धा उपस्थित होते. मात्र मनसेचे कोण कोण नेते या बैठकीला उपस्थित होते या संदर्भातली काही माहिती मिळाली?
सध्या तरी आपण जर पाहिलं तर मग वर आपल्याला केवळ अनिल परब, संजय राऊत आणि उद्धव ठाकरे त्यांच्यासोबत राज ठाकरे हेच दिसले. मनसेकडून कुठलेही वरिष्ठ नेते उपस्थित नसल्याची माहिती मिळते. मात्र जर हे तिघं यायच्या आधीच मनसेचे नेते म्हणजे आपण जर वरिष्ठ नेत्यांपैकी पाहिलं बाळा नांदगावकर, नितीन सरदाई सरदेसाई हे जर असतील आणि ते माध्यमांसमोर आले नसतील तर ही देखील एक शक्यता नाकारता येत नाही, कारण का जर कुठली मोठी महत्त्वाची बैठक राज ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये शिवतीर्थवर होणारी असते तर हे दोन प्रमुख नेते उपस्थित असतातच असतात. मात्र ते आता आहेत की नाही याची आपण शाश्वती देऊ शकत नाही, परंतु शक्यता नाकारू शकत देखील नाही. तृप्ती,
जे उद्धव ठाकरे अगदी थोड्याच वेळामध्ये आता शिवतीर्थावरून निवासस्थानावरून राज ठाकरेंच्या रवाना होतील. मात्र माध्यमांशी संवाद साधतात का, काही प्रतिक्रिया देणार देतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र चर्चा ही सुरू झालेली आहे की दसरा मेळाव्याला ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा आहे, म्हणजेच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे आता मविआमध्ये एकत्र येणं दिसणार अशीच अपेक्षा सगळेजण व्यक्त करतात.
अगदीच आपण पाहतोय तृप्ती, त्याआधी हालचाल सुरू झाली आहे. तृप्ती, आपण पाहतोय गाड्यांचा ताफा हा बाहेर निघतोय. उद्धव ठाकरे यांच्या गाडीचा हा ताफा आहे आणि उद्धव ठाकरे हे आता शिवतीर्थवरून बाहेर निघालेत. आपण प्रतिक्रिया घेण्याचा देखील प्रयत्न करूया. गाडीत आपण सर, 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 चर्चा झाली की काय चर्चा झाली? सर, सर, काच खाली करा. राऊत साहेब, राऊत साहेब. अगदीच आपण पाहतोय तृप्ती की रा उद्धव ठाकरे आणि संजय राऊत हे एका गाडीतून निघालेले आहेत. ही बैठक जी आहे ती बैठक संपलेली आहे. जवळपास दोन अडीच तासांची ही बैठक होती आणि या बैठकीनंतर आता संजय राऊत आणि उद्धव ठाकरे हे शिवतीर्थहून रवाना झाले आहेत. थेट मातोश्रीच्या दिशेने हे दोघंही गेले आहेत. मात्र माध्यमांशी संवाद कोणीही साधलेला नाही. आता जर आपण पाहिले तर मग मातोश्रीवर उद्धव ठाकरे पत्रकार परिषद घेत आहेत का किंवा राज ठाकरे शिवतीर्थ त्यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषद घेऊन त्यांच्या भेटी संदर्भात माहिती देत आहेत किंवा थेट संजय राऊत हे उद्या माध्यमांसोबत जसं रोज संवाद साधतात त्या संवाद साधण्यादरम्यान या भेटी संदर्भात काही बोलतायत का याच्याच प्रतीक्षेत सगळ्यात, कारण का आता सगळ्यांना उत्सुकता आहे ती या भेटीमध्ये नेमकं काय झालं, दोघांची भेट झाली, या भेटीमध्ये युतीची चर्चा झाली का अन्य काही गोष्टींची चर्चा झाली, या सगळ्याची उत्सुकता आता संपूर्ण महाराष्ट्राला आहे. त्यामुळे निश्चितच या दोघांच्या भेटीबद्दल आता नेमकं कोण माध्यमांसमोर येऊन पहिलं बोलतंय हेच पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. तृप्ती,
निश्चित उद्धव ठाकरे आता या शिवतीर्थावरून निघालेले आहेत, मात्र त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया कोणतीही दिलेली नाही. मात्र तिकडे राज ठाकरे यांनी मनसेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावलेली आहे. कोणाकोणाला या बैठकीसाठी उपस्थित राहण्यास सांगितले, काय सूचना केल्यात, या संदर्भातली काही माहिती मिळाली आहे?
जे सर्व पदाधिकारी आहेत त्यांची बैठक आहे, मात्र उद्या सर्व नेत्यांची बैठक बोलवण्यात आली आहे. या नेत्यांच्या बैठकीमध्ये उद्धव राज ठाकरे आपल्या नेत्यांना हीच खरं तर माहिती घेणार असल्याची आपल्यापर्यंत माहिती आहे. त्यांच्या विचारणा करतील की आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासोबत जाणं योग्य आहे का, आणि जर गेलो तर मग नेमका आपल्या जागांवरती कुठला फरक पडू शकतोय का, याची देखील विचारपूस ते आपल्या नेत्यांकडून उद्या करणार आहेत. उद्या सकाळी अकरा वाजता याच शिवतीर्थ निवासस्थानी राज ठाकरेंच्या घरी त्यांच्या अध्यक्षतेखाली नेत्यांची बैठक आहे आणि जी माहिती आपल्यापर्यंत मिळते त्या माहितीनुसार याच बैठकीमध्ये ते आपल्या नेत्यांकडून आढावा घेतील की युती करणं कितपत योग्य आहे. खरं तर नेत्यांकडून देखील हिरवा कंदील या आधीही देण्यात आला आहे, परंतु पुन्हा एकदा त्यांच्याकडून या सगळ्या संदर्भात आढावा घेऊन कदाचित दसऱ्या मेळाव्याला दोघांच्याही युतीची चर्चा आणि युतीची जी चर्चा होती त्याच्यावरती शिक्कामोर्तब केला जाऊ शकतो. दसरा मेळावा त्यासाठी शुभ मुहूर्त देखील ठरवला जाऊ शकतो. तृप्ती,
निश्चित जुई, तू सांगतेस त्याप्रमाणे या आधीच राज ठाकरेंकडे मनसेच्या अनेक पदाधिकाऱ्यांनीही वारंवार मागणी केलेली होती उद्धव ठाकरेंबरोबर शिवसेनेबरोबर एकत्रित येण्याची आणि निवडणुका लढण्यासंदर्भातली, आणि त्या दृष्टीनं ही बैठक आणि ही चर्चा अतिशय महत्त्वाची आहे. मात्र बैठकीमध्ये कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा झाली हे सगळ्यात आधी महत्त्वाचं आहे समोर येणं, कारण महापालिका निवडणुकीच्या दृष्टीनं मविआमध्ये समावेश होणं आणि याबरोबरच जागा वाटपासंदर्भात महत्त्वाचा टप्पा चर्चेसाठी आवश्यक असेल.
अगदीच आपण पाहतोय की सर्व निवडणूक जी आहे मुंबई महानगरपालिकेची ती अत्यंत महत्त्वाची आहे, कारण का गेली पंचवीस वर्ष मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेची सत्ता आहे, परंतु आपण पाहतोय की आता एका शिवसेनेचे दोन गट झाले आहेत, त्यामुळे मतं जी आहेत ती विभागली गेली आहेत. अशातच आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे देखील खूप कमी आमदार उरले आहेत, परंतु जर मुंबई महानगरपालिकेवर त्यांना त्यांची सत्ता टिकवायची असेल तर निश्चितच आता मराठी मतांची त्यांना गरज भासणार आहे आणि त्यासाठी मराठी मतं एकत्रित करण्यासाठी त्यांना कोणाच्या ना कोणाची तरी गरज देखील लागणार आहे आणि एक गरज म्हणून उपा एक ऑप्शन म्हणून राज ठाकरे त्यांच्या पुढे आहे, कारण का राज ठाकरे हे देखील मराठी माणसासाठी सतत आवाज उठवत असतात, मराठी हितासाठी ते देखील अनेक प्रश्न मराठी माणसांचे घेत असतात. त्यामुळे निश्चितच राज ठाकरे हा एक उत्तम पर्याय त्यांच्या पुढे त्यांना वाटतो आणि त्यामुळे मराठी माणसासाठी मराठी हितासाठी आगामी मुंबई महानगरपालिका निवडणूक निवडणुकीसाठी ही युती आता कदाचित होण्याची शक्यता आहे.
जागा वाटपाचा जर आपण मुद्दा पाहिला तर मग जागा वाटप प्रत्येक निवडणुकीमध्ये ही अत्यंत महत्त्वाची एक एक महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे उद्या जी नेत्यांची बैठक आहे त्या बैठकीमध्ये जागांसंदर्भात देखील चर्चा केली जाऊ शकते. मनसेकडून देखील आणि शिवसेनेकडून देखील या आधी गेल्या काही महिन्यांपासून जागा वाटपाचा आढावा घेतला जात आहे की कुठे कुठे आपला पक्ष हा एकदम सक्षमपणे उभा आहे, कुठे आपल्या पक्षाला पोषक असं वातावरण आहे आणि त्या जागांचा आढावा प्रत्येक विभाग न्याय घेतला गेला आहे. प्रत्येक जे पदाधिकारी नेमले गेले होते त्यांच्याकडून हा आढावा घेतला आहे आणि त्यानंतर उद्या मनसे नेत्यांची बैठक आहे. कुठे कुठे आपण युती करू शकतो, कुठे कुठे आपण स्वतंत्रपणे लढू शकतो, कशा जागा वाटपाच्या ज्या चर्चा आहेत त्या पुढे जाऊ शकतात, या सगळ्याची चर्चा केली जाईल. आणि एकदा एकदा का हे सगळं एका पेपरवर योग्यरित्या नोट डाऊन केलं गेलं तेव्हा आणि तरच त्याच्यानंतरच जी युतीची घोषणा आहे ती केली जाईल. मात्र दसरा मेळावा जो शुभ मुहूर्त मानला जातो, कदाचित याच शुभ मुहूर्ताच्या दिवशी दोघांच्याही युतीची चर्चा युतीची जी चर्चा होती त्याच्यावरती शिक्कामोर्तब हा केला जाऊ शकतो. तृप्ती,
निश्चित जुई, आगामी महापालिका निवडणुकांच्या दृष्टीने तू ज्या प्रकारे म्हणालीस की आगामी महापालिका निवडणुका आणि त्या दृष्टीने जागा वाटप सध्या महत्त्वाचा टप्पा आहे, या दृष्टीने ही पहिली बैठक म्हणायची का? कारण गणेशोत्सवानंतर एवढ्या काळ चाललेली ही पहिलीच भेट आहे. गणेशोत्सवाच्या आधीची बैठक झालेली त्यावेळेस भेट झाली, त्यावेळेस केवळ काही मिनिटं चर्चा झालेली होती, मात्र तब्बल दोन तास दोघांमध्ये चर्चा झाली आहे.
अगदीच तब्बल दोन तास तृप्ती या दोघांमध्ये ही चर्चा झाली आणि जागा वाटपा संदर्भातली किंबहुना आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी ही पहिली भेट म्हटलं तरी आपण वावगं आपली वावगं ठरणार नाही, कारण का याआधी अराजकीय मंचावर दोघेही भाऊ एकत्र आले होते, मराठीच्या मुद्द्यावरून दोघे एकत्र आले होते. त्यानंतर उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस होता, त्यानिमित्ताने राज ठाकरे हे मातोश्रीवर बऱ्याच वर्षांनी गेले होते, ती त्यांची दुसरी भेट होती. खरं तर घरी जाऊन ही त्यांची पहिली भेट होती, पहिली भेट त्यांच्या मंचावर झाली, त्यानंतर घरगुती ही पहिली भेट होती. दुसरी भेट दोघांची झाली ज्या वेळेला शिवतीर्थ या निवासस्थानी गणेशोत्सवादरम्यान राज उद्धव ठाकरे हे सहकुटुंब आले होते राज ठाकरेंच्या घरी बाप्पाच्या दर्शनासाठी, ती दुसरी कौटुंबिक भेट होती. मात्र आता जी भेट होते ती राजकीय भेट असल्याची चर्चा होते, कारण का आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी कोणती रणनीती आखली पाहिजे यावर देखील चर्चा केली जाऊ शकते. अजून एक महत्त्वाचा विषय म्हणजे प्रभाग रचना, कारण का मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग रचना हा एक महत्त्वाचा विषय मानला जातोय. ज्या नवीन प्रभाग रचना महाविकास आघाडीचं सरकार होतं ती नवीन प्रभाग रचना आता बरखास्त करून जी जुनी प्रभाग रचना होती ती जैसे थे ठेवण्यात आली आहे. मात्र आता मुंबई महानगरपालिकेने त्या संदर्भात हरकती देखील मागवल्या आहेत. कदाचित या संदर्भात देखील दोघांमध्येही चर्चा केली जाऊ शकते की नवीन प्रभाग रचना जी प्रभाग रचना आहे त्या प्रभाग रचनेसमोर प्रभाग रचनेबद्दल आपण आपलं मत कसं ठेवायचं आणि ही जी प्रभाग रचना आहे त्याच्याबद्दल हरकती नोंदवल्या आहेत त्याचा विरोध कसा करायचा याची देखील चर्चा या निवडणुकीसाठी जी या दोघांमध्ये झाली असावी ती महत्त्वाची मानली जाईल. तृप्ती.
जुई, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र येणार असे संकेत बऱ्याच दिवसांपासून मिळत आहेत. मात्र मविआमध्ये जर समावेश व्हायचा असेल तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचंही मत महत्त्वाचं असेल, त्यामुळे आत्ता ही भेट झालेली आहे, त्यानंतर आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर उद्धव ठाकरे यांची बैठक होऊ शकते का, या संदर्भातली काही माहिती मिळते?
खरं तर आपण पाहिलं तर मग थोड्या वेळामध्येच महाविकास आघाडीचं एक आंदोलन होणार आहे इथे छत्रपती शिवाजी महाराज पार्कवर. तिथे महाविकास आघाडीची एकजूट आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. परंतु महाविकास आघाडीमध्ये मनसेला समाविष्ट करून घ्यायचं की नाही याची चर्चा आपण जर पाहिलं तर मग निश्चितच तिन्ही वरिष्ठ नेते एकत्र बसूनच घेतील. कारण का काही दिवसांपूर्वीच विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात, अमीन पटेल हे उद्धव ठाकरेंच्या घरी मातोश्रीवर गेले होते भेट घेण्यासाठी. जरी भेट विधान परिषद विरोधी पक्षनेते पदासाठी असली तरी देखील त्यामध्ये मनसेला आपल्यासोबत घेण्याची चर्चा देखील झाल्याची माहिती आपल्यापर्यंत मिळते. त्यामुळे आता कुठे ना कुठेतरी जर विरोधकांची गाठ एकत्र करून ती जी गाठ आहे मजबूत करायची असेल त्यासाठी मनसेला एकत्र घेण्यासाठी मविआची देखील काही हरकत नसल्याची माहिती आपल्यापर्यंत मिळते. परंतु हे सगळे जे वरिष्ठ नेते आहेत ते एकत्रित बसून बैठक घेतील आणि त्या बैठकीनंतरच हा निर्णय समोर येऊ शकतो. कारण का महाविकास आघाडीचे जे काही निर्णय आहेत ते तीन वरिष्ठ नेते एकत्र बसून घेतात आणि त्यानंतर जो निर्णय आहे तो समोर येतो. त्यामुळे निश्चितच आगामी काळामध्ये हे तीन महत्त्वाचे नेते एकत्रित बैठक घेऊ शकतात आणि या बैठकीमध्ये मनसेला जर महाविकास आघाडीसोबत घ्यायचं असेल तर त्या घेण्याबाबतीसोबतची चर्चा या बैठकीमध्ये होऊ शकते. तृप्ती,
जुई, याआधी जेव्हा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार अशी चर्चा सुरू होती त्यावेळेस काँग्रेसची नाराजी सुद्धा समोर आलेली होती आणि त्यामुळे आता ही महत्त्वाची भेट, मात्र या संदर्भात काँग्रेस काय भूमिका घेतं हे पाहणंही महत्त्वाचं असेल.
खरं तर अगदीच बरोबर तृप्ती, काँग्रेसचं जे मत आहे ते असं आहे की जी विचारसरणी मनसेची आहे त्या विचारसरणीसोबत आम्ही कधीही जाऊ शकत नाही, त्यांची विचारसरणी आम्हाला पटू शकत नाही. अगदी ज्या वेळेला मराठीच्या मुद्द्यावरून जी हिंदी भाषेची सक्ती केली होती त्याचा विरोध दर्शवण्यासाठी जो कार्यक्रम घेण्यात आला होता वरळी डोमला, त्या कार्यक्रमासाठी मनसेकडून महाविकास आघाडी म्हणजेच शिवसेने शिवसेना तर सोबत होती, मात्र राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष यांना आमंत्रण देण्यात आलं होतं आणि सोबतच काँग्रेस पक्षाला देखील आमंत्रण देण्यात आलं होतं. मात्र त्या काळात अधिवेशन सुरू होतं, अधिवेशन सुरू असल्यामुळे सर्व नेते हे मुंबईत होते, परंतु त्या कार्यक्रमाला कोणीही हजेरी लावली नाही. काँग्रेस नेत्यांपैकी त्यांचं स्पष्ट मत होतं की आम्हाला मनसेची विचारसरणी ही पटू शकत नाही. परंतु आता जर आगामी निवडणुकींसाठी एकत्र महाविकास आघाडी म्हणून लढायचं असेल, जर सत्ताधाऱ्यांना सामोरं जायचं असेल, सत्ताधाऱ्यांचा सामना करायचा असेल तर मात्र विरोधकांची मूठ एकत्र बांधणं गरजेचं आहे आणि ती मूठ घट्ट असणं गरजेचं आहे. यासाठी मनसेला एकत्रित घेण्यात एकत्रित घेण्या वाचून काँग्रेसला देखील काही पर्याय उरत नाही असं चिन्ह कदाचित दिसू शकतं. त्यामुळे काँग्रेसही मनसेच्या येण्याने, मनसेच्या एंट्रीने फार काही हरकत घेईल असं वाटत नाहीये. परंतु पुन्हा एकदा हे जे सर्व निर्णय आहेत ते हायकमांड ठरवेल आणि महाविकास आघाडीचे तीन प्रमुख नेते बसूनच हा निर्णय घेतील. परंतु आता मनसेला महाविकास आघाडीसोबत घेण्यामध्ये कुठलंही प्रॉब्लेम किंवा कुठलीही हरकत नसेल असंच एक चित्र कदाचित स्पष्ट होतंय. तृप्ती.
जुई, या आधीपासूनच जेव्हा जेव्हा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची भेट झाली त्याच्या आधीपासूनच मनसेचे काही पदाधिकारी आणि शिवसेनेचे ठाकरे गटाचे काही पदाधिकारी विविध कार्यक्रमांमध्ये एकत्र पाहायला मिळालेले आहेत. सध्या जन आक्रोश मोर्चा काढला जातोय मविआकडून राज्यभरामध्ये विविध ठिकाणी आणि ही भेट त्याच पार्श्वभूमीवरती सुरू असताना आता या भेटीनंतर कदाचित मनसे सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी होण्याची शक्यता आहे.
तृप्ती, खरं तर ज्या वेळा मोर्चाची घोषणा केली गेली तेव्हा हा इंडिया आघाडीचा मोर्चा आहे. यामध्ये महाविकास आघाडी जो घटक पक्ष आहे तो देखील समा म्हणजे इंडिया आघाडीचाच एक घटक पक्ष जो आहे तो समाविष्ट आहे अशी ती माहिती समोर गेली होती आंदोलनाची. आणि त्यामुळे जे महत्त्वाचे महाविकास आघाडीचे नेते आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत, ते या आंदोलनासाठी उपस्थित राहणार असल्याची माहिती होती आणि ते आंदोलन साडेतीन वाजता इथे छत्रपती शिवाजी महाराज पार्कवर होणार आहे. मात्र सकाळी आपण ज्या वेळेला मनसे नेत्यांना विचारणा केली की तुम्हाला या आंदोलनासंदर्भात काही माहिती आहे का किंवा तुम्हाला विचारणा केली गेली आहे का सहभागी होण्यासाठी, तेव्हा त्यांच्याकडून नाही असं स्पष्ट उत्तर आलं. परंतु आता जेव्हा उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंसोबत येऊन चर्चा केली आहे, भेट घेतली आहे घेतली आहे, कदाचित चित्र बदलू शकतं. कदाचित मनसेचे जे कार्यकर्ते आहेत ते देखील येऊन या आंदोलनामध्ये सहभागी होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते, परंतु केवळ शक्यता वर्तवली जाते. वास्तविकरित्या जेव्हा हे आंदोलन सुरू होईल आणि जेव्हा मनसेचे कार्यकर्ते त्या आंदोलनामध्ये सहभागी होतील तेव्हाच या शक्यतेला पूर्णविराम मिळू शकतो. परंतु आता केवळ ही एक शक्यता वर्तवली जाते की कदाचित जे महाविकास आघाडीचं इंडियाचं आंदोलन होणार आहे आता पाऊण तासामध्ये शिवतीर शिवाजी पार्क इथे, त्या आंदोलनामध्ये मनसेचे कार्यकर्ते उपस्थित राहण्याची शक्यता वर्तवली जाते, नाकारता येत नाही. तृप्ती.
निश्चितच जुई, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची भेट झालेली आहे आणि या भेटीनंतर आता आणखीन बऱ्याच प्रतिक्रिया राजकीय वर्तुळातून उमटतील आणि यासोबतच उद्धव ठाकरे किंवा राज ठाकरे पत्रकार परिषद घेतात का हे पाहणंही महत्त्वाचं असेल. तुझ्याकडून अपडेट्स घेत राहू. तुर्तास खूप खूप धन्यवाद सविस्तर माहिती करता.